K M S news, आपलं कराड, आपला आवाज.
मलकापूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे काँग्रेसचे नेते मनोहर शिंदे यांची बिनविरोध निवड झाली. निवडणुकीत दिलेली आश्वासनं पूर्ण करणार असून मलकापूरच्या विकासाची घोडदौड अशी सुरू ठेवणार असल्याचं निवडीनंतर बोलताना मनोहर शिंदे यांनी सांगितलं. नुकत्याच झालेल्या मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसनं भाजपाचा पराभव करत नगराध्यक्षपदासह चौदा जागांवर विजय मिळवत बाजी मिळवली. सोमवारी मलकापूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी व स्वीकृत नगरसेवक पदासाठी पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्षा सौ नीलम येडगे यांनी विशेष सभेचं आयोजन केलं होतं. अपेक्षेप्रमाणे काँग्रेसचे नेते मनोहर शिंदे यांचाच उपनगराध्यक्ष पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्षा सौ नीलम येडगे यांनी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी आनंदराव सुतार व युवा नेते उदयसिंह पाटील यांचे समर्थक सागर हनुमंतराव जाधव यांची निवड केल्याचं जाहीर केलं. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासने पूर्ण करणार असून मलकापूरच्या विकासाची ही घोडदौड अशी सुरू ठेवणार असल्याचं निवडीनंतर बोलताना मनोहर शिंदे यांनी सांगितलं.
मलकापूर नगर परिषदेसाठी उपाध्यक्षपदाची निवड व नामनिर नामनिर्देशित सदस्य नियुक्त करण्याकरिता आज आयोजित केलेल्या विशेष सभेस उपस्थित असणाऱ्या सर्व सदस्यांचे मी पीठासन अधिकारी सौ नीलम धनंजय येडगे प्रथम स्वागत करते. मलकापूर नगर परिषद उपाध्यक्षपदाच्या निवडीसाठी मुख्याधिकारी यांच्याकडे सकाळी साडेदहा ते साडेबारा या वेळेमध्ये खालीलप्रमाणे अर्ज दाखल झाले आहेत. श्री शिंदे मनोहर भास्करराव. वरील प्राप्त झालेला अर्ज छाननीअंती वैध असून उपाध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने मलकापूर नगर परिषद उपाध्यक्षपदी श्री शिंदे मनोहर भास्करराव यांची बिनविरोध निवड झाल्याचे मी पीठासन अधिकारी सौ नीलम धनंजय येडगे जाहीर करते. धन्यवाद. धनंजय येडगे, नगराध्यक्ष तथा पीठासन अधिकारी, मलकापूर नगर परिषद, जिल्हा सातारा. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियमन एकोणीसशे पासष्ट मधील तरतुदीनुसार व महाराष्ट्र शासन अध्यादेश क्रमांक सोळा दोन हजार सोळा दिनांक तीस आठ दोन हजार सोळा द्वारे अधिनियमात करण्यात आलेल्या तरतुदीप्रमाणे व एकवीस डिसेंबर दोन हजार सोळाचे शासन परिपत्रकाप्रमाणे मला प्राप्त झालेल्या अधिकारानुसार मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने नामनिर नामनिर्देशित केलेल्या व माननीय उपविभा उपविभागीय अधिकारी कराड यांनी पात्र केलेप्रमाणे अनुक्रमे श्री आनंदराव दगडू सुतार, राहणार मलकापूर, तालुका कराड व श्री सागर हनुमंत जाधव, राहणार मलकापूर, तालुका कराड यांना मलकापूर नगरपरिषदेच्या स्वीकृत नगरसेवकपदी पाच वर्ष कालावधीकरिता किंवा नगरपरिषदेच्या विद्यमान सदस्य मंडळाची मुदत समाप्त होईपर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत मी नियुक्ती करत आहे.
मलकापूर नगर परिषदेची पहिली पंचवार्षिक निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला थेट नगराध्यक्ष सह संपूर्ण बहुमत मिळालं. आज पहिली मीटिंग पार पडली. त्या मीटिंगमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाच्या नेत्यांनी आणि नगरसेवकांनी मला पुन्हा मलकापूर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणून उमेदवारी दिली. मी अर्ज दाखल केला आणि माझी आज बिनविरोध निवड झालेली आहे. खरं म्हणजे गेली दहा वर्षे मी मलकापूर नगर पंचायत कार्यकाळामध्ये काम करतोय ह्या पदावर, परंतु न्यायालयाच्या आदेशानं नगर परिषद झाली. आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा, माझे वडील एकनाथ भास्करराव शिंदे यांचं एक स्वप्न होतं की मलकापूर शहर हे सुनियोजित झालं पाहिजे आणि ही जी एक वेगळी नगर परिषद नगरपालिका झाली पाहिजे, ती खरं आज त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी झाल्या, त्याचा मी आता वाहपो करणार नाही, परंतु मलकापूरच्या निवडणुकीच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्राला किंबहुना राज्याला दिशा देण्याचं काम केलं. काँग्रेसची विचारधारा असणारी सर्व मंडळी एकत्रित आली आणि जी देशामध्ये राज्यामध्ये गेली साडेचार पाच वर्ष भाजपच्या माध्यमातून जी विषवल्ली तयार झालेली आहे तिचं उखडून टाकण्याचं काम मलकापूरमधनं सुरू झाले असं मी निश्चितपणानं म्हणेन. खरं म्हणजे ह्या जबाबदारी स्वीकारताना ज्या निवडणुकीच्या माध्यमातून जो जाहीरनामा प्रसिद्ध झाला, जे माझे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन या मलकापूरचा विकास निश्चितपणानं करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आपणा सर्वांना कल्पना आहे की मलकापूर शहराचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलेलं आहे. अनेक असे नाविन्यपूर्ण आपण उप उपक्रम राबवलेत की ते देशाला दिशादर्शक ठरलेलं आहेत. मलकापूरची चोवीस बाय सात पाणी योजना तर आज एक रोल मॉडेल म्हणून उभी राहिलेली, किंवा किंबहुना जे स्मार्ट सिटी आज सगळा डंका पिटला जातोय त्याचं मलकापूरचं ट्वेंटी फोर बाय सेवनचं मॉडेल त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. मी एवढं सांगेन की ह्या निवडणुकीत जे काही आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, विशेषतः आकाशनगर झोपडपट्टी परिसरातल्या सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे, तो सगळ्यात माझा पहिला अजेंडा राहील, जो आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन येत्या पाच वर्षामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून जी ह्या निवडणुकीमध्ये आमच्यावर सर्व मंडळी ज्यांनी आम्हाला साथ केली, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आदरणीय विलासराव पाटील काका उंडाळकर, उदयसिंह दादा, राजाभाऊ पाटील उंडाळकर, आम आमदार बाळासाहेब पाटील या सर्वांनी फार मोठं सहकार्य यामध्ये केलेलं आहे. निश्चितपणानं त्या सर्वांच्या सहकार्यानं विचारानं मलकापूर शहर तो विकास आहे तो पुढे नेण्याचा आणि सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम करण्याचा आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा मी प्रयत्न प्रामाणिकपणे करीन.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.